शेतात वैरण आणायला गेलेल्या शेतकऱ्याचा सर्पदंशाने झाला दुर्दैवी मृत्यू. गडहिंग्लज तालुक्यातील कवळीकट्टी येथील घटना. प्रकाश उत्तम दंडवते असं आहे 32 वर्षीय दुर्दैवी शेतकऱ्याचं नाव. शेतात वैरण आणण्यासाठी गेलेल्या 32 वर्षीय तरुण शेतकऱ्याच्या सर्पदंशाने झालेल्या दुर्दैवी मृत्यूमुळे कवळीकट्टी गावासह पंचक्रोशीत हळहळ व्यक्त होतीये. प्रकाश उत्तम दंडवते असं त्या दुर्दैवी शेतकऱ्याचं नाव आहे. या घटनेची नोंद हलकर्णी पोलीस दूरक्षेत्रात झाली आहे. पोलिसातून आणि ग्रामस्थांमधून मिळालेल्या माहितीनुसार प्रकाश हा सकाळी 6:30च्या सुमारास आपल्या शेतात वैरण आणण्यासाठी गेला होता. चिखलातून वाट काढत जात असताना वाटेतच त्याला सर्पदंश झाल्याची शक्यता आहे. मात्र ती गोष्ट त्याच्या लक्षात आली नाही. शेतात गेल्यानंतर अस्वस्थ वाटू लागल्यानं आजूबाजूच्या ग्रामस्थांनी त्याला हलकर्णी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आणलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या पश्चात वडील, पत्नी आणि 8 वर्षाची एक मुलगी असा परिवार आहे. मात्र घरातील कर्त्या पुरुषावर काळाने असा अचानक घाला घातल्यानं कवळीकट्टीसह सारी पंचक्रोशी हळहळतीये.